Manoj Jarange Patil यांचं जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू होतं, गेल्या चार साडेचार महिन्यापासून त्यांनी आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनासाठी जरांगे पाटलांनी दोनदा आमरण उपोषण सुद्धा करून बघितलं, तरी सुद्धा सरकारने त्यांच्या काही मागण्या मान्य केल्या, काही मान्य केल्या नव्हत्या. पण आता शेवटचा पर्याय म्हणून जरांगे पाटलांनी आरपारची लढाई म्हणून सनी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला होता आणि वीस वीस जानेवारी रोजी आंतरवाली सराटी इथून जरांगे पाटील यांनी पदयात्रा चालू केली होती आणि तिच्या माध्यमातून जरांगे पाटील हे मुंबईत पोहोचले होते सव्वीस तारखेला, म्हणजे पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला ते पोहोचले होते. त्याच्यानंतर त्यांच्या काही मागण्या होत्या की त्यांची सगळ्यात प्रमुख मागणी होती की सगेसोयरे यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. त्या संदर्भात काल रात्री आणि आज सकाळी महाराष्ट्र शासनाने काही निर्णय घेतलेले आहे आणि काही जी आर काढलेले. तेच महाराष्ट्र सरकारनं सकाळी मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी जो जरांगे पाटलांना जी आर दिला आहे त्या जी आर काय आहे आणि यामध्ये काय यामध्ये नमूद केलेलं आहे आणि सगेसोयरे यांची व्याख्या कशी केली आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हा पूर्ण जी आर जो असणार आहे असाधारण भाग चार ब याच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर सुरुवातीला बघा या ठिकाणी शुक्रवार रोजी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. म्हणजे काल रात्रीच हा जी आर काढलेला आहे. आज सकाळी तो मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील यांना सुपूर्द सुद्धा केलेला आहे. या ठिकाणी याचं नाव आहे महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब. तर या ठिकाणी असाधारण क्रमांक एकोणपन्नास आहे आणि प्राधिकृत प्रकाशन जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघता की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग जे आहे त्याच्या माध्यमातून हा जी आर काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी मादाम कामा मार्ग हुतात्मा राजगुरू चौक मंत्रालयातून या जी आर ची जी आहे ती पब्लिश झालेली आहे. आणि यात आधी सूचना काय केलेली आहे तर ही बघा या ठिकाणी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग जे असणार आहे जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम अधिनियम दोन हजार या ठिकाणी याचा विषय असणार आहे. आणि या ठिकाणी हे बघा क्रमांक सीबीसी वी चोवीस प्र क्रमांक दोन मावक महाराष्ट्र अधिसूचना जाती, अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम अधिनियम दोन हजार सन दोन हजार एक चा जो जी आर होता महाराष्ट्र शासनाचा अधिक्रमांक क्रमांक तेवीस याचा कलम अठराच्या पोट कलम म्हणून सनी याचं त्यामध्ये रूपांतर केलेलं आहे आणि त्यात आड हा जो आहे तो ऍड केलेला आहे. यामधला पहिला मुद्दा आहे अन्वय प्रदान करण्यात आलेल्या आणि यातील त्या समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम नियम दोन हजार बारा हा जो एक जी आर होता दोन हजार बाराचा, मी तुम्हाला जे वरून वाचून दाखवलं इथपासून आणि इथपर्यंत, हा एक दोन हजार बाराचा सरकारचा जी आर होता. त्यात सुधारणा करण्यासाठी जे नियम करण्याचे योजिले आहे त्या नियमाच्या पुढील मसुदा हा आहे. तो नियम जो केला होता त्यात हा मसुदा जो आज दिला तो ऍड करण्यात आलाय. त्यामुळे बाधा पोहोचण्याची शक्यता असलेल्या सर्व व्यक्तींना त्यांच्या माहिती करता उक्त नोटीस देण्यात येत आहे की उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. म्हणजे आता हा जो आहे इथपर्यंत हा दोन हजार एक चा GR होता, त्यानंतर दोन हजार बाराचा हा GR होता. इथपर्यंत मी तुम्हाला जे वाचून दाखवलं त्यामध्ये या ठिकाणी हा जो आहे तो GR आज जो दिलेला आहे, आज हा नियम आपण याला कायदा समजूया, हा या ठिकाणी ऍड करण्यात आलेला आहे. आणि याच्यावर सुद्धा जर काही लोकांना शंका असेल, काही लोकांना यामध्ये हरकत असेल सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात, तर त्यांनी त्यांचं म्हणणं जे आहे ते दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर त्यांनी सरकारकडे सुपूर्द केलं तर ते सुद्धा या ठिकाणी त्यांचं विचारात घेतलं जाईल असं या ठिकाणी सरकारनं सांगितलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया आणि या ठिकाणी आता उपरोक्त दिनांकापूर्वी उक्त मसुद्याच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून ज्या कोणत्याही हरकती किंवा सूचना सचिव सामाजिक न्याय विशेष विभाग सहाय्य विभाग दालन क्रमांक एकशे छत्तीस एकशे सदोतीस पहिला मजला विस्तार क्रमांक मंत्रालय हुतात्मा राजगुरू नोक माधवा कामा मार्ग मंत्रालय, म्हणजे त्यांचा ऍड्रेस या ठिकाणी तुम्ही त्या प्राप्त होतील आणि त्या या ठिकाणी शासन विचारात घेण्यात येईल या ठिकाणी आहे. आता आपला जो नियमाचा आजचा मसुदा काय आहे तो आपण या ठिकाणी बघूया. तर या ठिकाणी बघा, नियमाचा मसुदा असा आहे की या नियमास महाराष्ट्र शासन अधिसूचना जाती विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागासवर्ग विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम सुधारणा नियम दोन हजार चोवीस असं म्हणावं. म्हणजे आज जो GR काढण्यात आलेला आहे त्याला या नावानं ओळखलं जाईल. या नियमास महाराष्ट्र शासन अनुसूचित जाती विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग ऑब्लिक जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम सुधारणा नियम दोन हजार चोवीस असं म्हणावं या ठिकाणी असं याला सांगितलेलं आहे. आता यानंतर भाग चार एकोणपन्नास चा ए. आता या ठिकाणी हा काय आहे, महाराष्ट्र शासन राजपात राजपत्र असाधारण भाग चार ब जानेवारी सव्वीस दोन हजार चोवीस माघ शके एकोणीस म्हणजे मराठी तारीख आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र अनुसूचित जाती विमुक्त जाती भटक्या जमाती व इतर मागासवर्ग विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे नियम, म्हणजे जो मी सांगितलं होता तुम्हाला दोन मधला दोन व्याख्यामधील उपनियम आणि मधील खंड ज नंतर खालील उपखंड समाविष्ट करण्यात आला. म्हणजे वर मी तुम्हाला जे दोन हजार बारा दोन हजार एक चा GR होता त्यामध्ये हा उपखंड जो आहे तो ऍड करण्यात आलेला आहे, कोणता ज. तर या ठिकाणी हा उपखंड काय म्हणतो बघा, सगेसोयरे. आता सगे सोयरेसाठीच तर खरं तर हे मुंबईचं मोर्चा झाला होता आणि जरांगे पाटलांनी हे जे मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला होता हा सगेसोयरे या एका शब्दासाठीच झाला होता. तर या ठिकाणी सगेसोयरे याची व्याख्या सरकारनं काय केली आहे ती आपण बघूया. सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातींमधील झालेले लग्न, नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाह विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांना समावेश असेल.
म्हणजे इथे पितृ सत्ता पद्धतीने सगेसोयरे म्हणजे अर्जदार जर असेल तर त्याचे वडील, आजोबा, पंजोबा व त्या पूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीत झालेले लग्न म्हणजे त्या जातीतील त्या जातीत सोबत झालेले लग्न आणि नातेसंबंध जे निर्माण झाले असतील किंवा पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक जे असतील सजातीय जातीतील यामध्ये विवाहातून जे झालेले असतील त्या नातेसंबंध तयार झाले त्यांचा समावेश यामध्ये असेल. आता यामध्ये नियम क्रमांक पाच मधील उपनियम सहा क्रमशः पुढील प्रमाणे तरतूद जोडण्यात आलेली, म्हणजे यात पुन्हा एक नियम आणि अटी ज्या असणार आहेत त्या या पुढील प्रमाणे क्रमांक पाच आणि सहा मधील असणार आहे. तर या ठिकाणी नियम क्रमांक पाच मधील उपनियम सहा क्रमशः पुढील प्रमाणे तरतूद जोडण्यात आली. आता मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगतो. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या, हे बघा, कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तातील काका, पुतणे, भाऊ, भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील, मी तुम्हाला पितृसत्ताक पहिल्यांदा सांगितलं होतं बघा, पितृसत्ताक म्हणजे त्यांच्या वडिलांचं जे नातं असणार आहे त्यांच्याकडे सगेसोयरे जे आहे ते तसेच नातेवाईक अथवा सगेसोयरे आहेत अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास, म्हणजे जर आता समजा मी एक मला माझ्याकडे कुणबी नोंदीचं नोंद सापडलेली आहे, माझी माझी सापडली पण माझ्या एका नातेवाईकाची सापडली नाही आणि तो पुतणे, काका, भावकीतील असा नातेवाईक पितृसत्ताक पद्धतीने सगेसोयरे जे असणार आहे, वडिलांचे आजोबांचे जे नातेवाईक असणार आहे त्यांची जर नोंद सापडली नसेल तर या सगे सोयरेमधून सनी त्याला शपथपत्र पुरावा म्हणून सनी एक बॉन्डच्या माध्यमातून त्याला सुद्धा आपण जर पुरावा उपलब्ध करून दिला आणि आपली चौकशी होईल आणि तो खरंच आपला नातेवाईक आहे का, तर त्याला सुद्धा आता कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यामुळे जरांगे पाटील यासाठी अडून बसले होते की जे आहे ते नातेवाईक आणि सगेसोयरे यांना सुद्धा याचा लाभ भेटावा आणि त्यांना आता या ठिकाणी शपथपत्र द्यावं लागणार आहे आणि पुरावा म्हणून आणि त्यानंतर सुद्धा गृह चौकशी या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर यांची नोंद करून मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. म्हणजे हे रक्ताचे सगेसोयरे जे असणार आहे ते पितृसत्ताक पद्धतीने त्यांना जात प्रमाणपत्रे कुणबी जात प्रमाणपत्र हे मिळणार आहे. आणि कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नाते संबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांचे रक्ताने संबंधित संबंधित सदस्याचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम दोन हजार बारा नुसार घेऊन त्यातही तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. <clears throat> म्हणजे आता या ठिकाणी बघा, हे काय कुणबी जातीची आणि नोंद मिळालेल्या नागरिकांची रक्त नातेसंबंधी पुरावा आढळल्यास, म्हणजे हा दोन हजार बाराचा GR होता, नोंद जर मिळाली असेल रक्त नातेसंबंधातील कोणी जर असेल आणि तो जर आपल्या कुटुंबातील असेल आणि रक्त नातेसंबंध त्याच्यासोबत जर आपलं ब्लड रिलेशन जे असतं त्यामधला जर कोणताही नातेवाईक असेल तर त्या संबंधित नातेवाईकांचे शपथपत्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जाती यात अगोदरच मिळत होतं, तर तोच जो आहे तो या ठिकाणी पुन्हा यात ऍड करण्यात आलेला आहे कुणबी जातीसाठी. आणि या ठिकाणी बघा पुन्हा जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम नुसार तपासून कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. म्हणजे जो पहिला कायदा होता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त, त्यांमध्ये आता कुणबी सुद्धा हा ऍड करण्यात आलेला आहे आणि त्यांना सुद्धा यात प्रमाणपत्र देता येईल. आता हा जो ड्राफ्ट आहे ना हा अजून पक्का झालेला नाही, हा कच्चा ड्राफ्ट एक मसुदा तयार झालेला आहे आणि हा याच्यानंतर आता याचं कायद्यात रूपांतर होईल किंवा याचा अध्यादेश जो आहे तो पक्का होईल हे आता नंतरच होणार आहे. सध्या तरी हा एक कच्चा ड्राफ्ट आहे, फक्त अशा पद्धतीने आम्ही करू असं मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलाला आश्वासन दिलेलं आहे आणि असं एक अध्यादेश काढलेला आहे. आणि आता हा जो पक्का झालाच, आता तो तो होणारच आहे, तसा झाला की त्यानंतर या ठिकाणी हे आरक्षणासाठी एक मोकळा मार्ग या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आता खाली बघा पुन्हा.